अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज आठ मे. सांगून सुधारणा होत नसेल तर हम आपके है कौन, हे आहे आजचे ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा यांचे सुवचन. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज शहाणे करून सोडावे सकळ जन हे तत्व सांभाळत आले होते. आपल्या घरात सुद्धा मोठी माणसे आपल्याला शहाणे करण्याचा प्रयत्न करतात, पण आपली जात सुधारेल तर शपथ. आपण काय म्हणू, ही जुन्या पिढीतली म्हातारी माणसे नव्या पिढीतील यांना काय समजणार आहे? मात्र श्री गुरूंच्या बाबतीमध्ये आपण असे म्हणू शकत नाही, कारण श्री गुरु वराह अवतारामध्येही होते. बाबा भक्त सांगलीकर दादा यांना तशी जाणीव करून दिली होती. आता कलियुगामध्ये त्यांनी जरी देह ठेवला असले असला तरी अनेक पुढच्या युगामध्ये ते आहेतच. एकदा तर रागाच्या भरात ते म्हणाले, तुमच्या आईला घोडा लावायला पुढच्या बहात्तर जन्मात मीच आहे. त्यांचा शब्द असत्य ठरूच शकत नाही, म्हणजे ते इथून पुढेही आहेतच. त्यामुळे पुढची पिढी मागची पिढी हा बचाव आपणाला करता येणार नाही. उलट जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या यशवंते कृपा केली, म्हणून त्यांच्या ऋणात राहणे हेच योग्य होय. त्यांचे रागावणे आणि आईचे रागावणे एकच असते. शिवाय त्यांचा राग गळ्याच्या वर असतो, हृदयापासून नसतो. श्री गुरूंच्याकडे येऊन सुद्धा आपल्या सुधारणा होते की नाही याला कारण आपला मूळ स्वभाव, तो काही केल्या जात नाही. वाघ्या मुरळीच्या ताफ्यामध्ये असणाऱ्या वाघ्याला महामहोपाध्यायाची जागा दिली तरी तो मंत्र म्हणणार नाही, सवयीनुसार येळकोट येळकोट जय मल्हार म्हणणार. दासीला पट्टराणी केले तरी तिचे हिंडणे राहणार नाही. तुकाराम महाराज जरी पांडुरंग झाले तरी त्यांचे भजन राहणार नाही, ते भजन करीतच राहणार. याला कारण तुकारामांचा भजनाचा मूळ स्वभाव.
हा मूळ स्वभाव, त्याला ज्ञानेश्वराने प्रकृती असा शब्द दिलेला आहे. तो काही केल्या जात नाही. श्री गुरूंच्याकडे जेव्हा आपण रडून विनंती करतो त्यावेळी तो स्वभाव शमतो मात्र जात नाही. हे मी म्हणत नाही, तर संत तुकाराम महाराज म्हणतात, श्री गुरूंची संगत सुटली किंवा काही कारणाने श्री गुरुपासून आपण दूर झालो की तो मूळ स्वभाव पुन्हा वर डोके काढतो. मात्र जो खरा साधक आहे तो प्रयत्नाने दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतो. इथे जो जो येतो तो विषय पूर्तीसाठी येतो. दहा रुपये देणार आणि सारी जबाबदारी महाराजांच्यावर टाकणार. देव मागण्यासाठी कोणीच येत नाही. देव मागणाऱ्याला ईश्वर दाखवण्याची पात्रता श्री गुरु धरून होते. मात्र तशी सुबुद्धी कुणालाच झाली नाही. स्वतःच्या अंगावरचे खरकटे निघाले नाही, मनाचा मळ दूर झाला नाही, अंतःकरण शुद्ध नाही, हृदयात सारे विषय भरलेले, मूळच्या मानसिक आणि शारीरिक सवयी जात नाही. आणि याच गोष्टी सांगून सांगून श्री महाराज थकले तरी आमच्या जातीत सुधारणा होत नव्हती. महाराज सात्विक संतापाने म्हणायचे, सांगून सुधारणा होत नसेल तर मग हम आपके है कोण. त्यासाठी महाराजांच्याकडे त्या पुढील शिक्षण असायचे. अगदी महाराजांच्या गळ्यातील ताईत असला तरी श्री महाराज त्याच्याकडे प्रथम दुर्लक्ष करायचे. त्याने कितीही प्रयत्न केला तरी त्याच्याकडे लक्ष दिले नाही. त्याला शिव्या देणे, हाकलून लावणे, शेवटचा शेवटी पाय पुसण्याची जागा त्याला देत असत. श्री महाराज म्हणत, तुम्ही गरीब गायचे सोंग घेता हे मला माहित नाही काय, पण मी मागचा पुढचा विचार करणार नाही. मी तर कसाई आहे, कसाई, तुम्हाला कापून काढेन. मग त्यांचा एकदा वरवंटा फिरला की मग साधी मिरची असू द्यात नाहीतर एक माल मिरची असू द्यात, त्याचा खरडा झाल्याशिवाय राहायचा नाही. तरीही आमची जात सुधारेल तर शपथ. तो भगवंताचे प्रेम विसरतो, भोग भोगत बसतो, मग भगवंताला अंतरतो, मिळालेले घालवून बसतो. तसा म्हटले तर परमार्थ सोपा आहे. श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणे ही खरी गुरुसेवा आहे. हे गुरुंना आवडते, आपण तेवढेच करत नाही, मग आपल्या जन्मात सुधारणा होणे शक्य नाही. व्यक्ती तितक्या प्रकृती या न्यायाने महाराजांच्याकडे प्रत्येक जण येणारा वेगवेगळा असतो. त्यातील काही जण भ्रष्ट, पापी, स्वार्थी, उपद्रवी, अप्पलपोटी, पैसा लुटणे, हिंसा करणे, पंचपातके करणारे, आदरणीय व्यक्तीचा अपमान करणारे, सहाच्या सहा शत्रू यांच्याकडे मुक्कामाला कायमचे. संतांची निंदा, त्यांच्या ग्रंथांचा अपमान, कधी खरकटे हाताने कावळा न हाणणे, दुसऱ्याचे हृदय दुखवणे, त्यांचा तळतळाट घेणे, त्यांच्या पुढे उभेच असतात. असेच जास्त असतात. सात्विक प्रवृत्तीचा एखादाच येतो, याचे दुःख महाराजांना होते, मात्र पाप्यांचे दुःख त्याला फेडावेच लागते हे सुद्धा ते सांगत असतात. आणि शेवटच्या क्षणी हम आपके है कौन म्हणून त्याच्याशी संबंध तोडतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय। पार्वती पते हर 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 महादेव। यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो।